नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं MahaMarathi टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, श्रीमंत मालोजीराजे भोसले Sarthi pune व Indo German tool I G T R Aurangabad कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम. हा प्रशिक्षण कार्यक्रम मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजाच्या सर्व विद्यार्थ्यांना निशुल्क प्रशिक्षण कार्यक्रम आहे आणि त्यासंबंधीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी सर, जर मित्रांनो आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि इतरही मित्रांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, श्रीमंत मालोजीराजे भोसले Sarthi Sarthi pune व Indo German tool I G T R Aurangabad कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम मराठा कुणबी, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजाच्या नॉन क्रिमिलियर गटाच्या युवक युवतीसाठी पूर्णवेळ अनिवासी निशुल्क कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत इच्छुक उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत आणि अर्ज करण्याची अंतिम दिनांक आहे सात नऊ दोन हजार चोवीस. आणि आपल्याला अर्ज करण्यासाठी अधिक माहितीसाठी सारथी संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यायची, म्हणजे ही जी वेबसाईट आहे Sarthi Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन यासाठी आपल्याला अधिकची माहिती आणि अर्ज करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना हे प्रशिक्षण मोफत घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी या संकेतस्थळावर जाऊन हा अर्ज करायचा आहे. मित्रांनो, अशी ही माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.